विशाल मागे आलेला आहे का?
अनिश दादा पटेल यांच्याकडून विशाल मस्केला 1100 रुपयाचे बक्षीस. बोला बोला. राजू मस्के वनरक्षक यांच्यातर्फे विशालला 500 रुपयाचे बक्षीस. अमोल गुंजाळे शिवाजी
हे संभाजी देवकर.
विशाल मस्केला 500 रुपयाचे बक्षीस. बोला. रोहित बकले यांच्याकडून विशाल मस्केला 100 रुपये. झालं का? हे पहा, विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विलास बापू अवतडे यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे आणि गावकऱ्यांतर्फे त्यांचा महासन्मान होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि राहुल पाडळे विजय झालेला संपलेल्या कुस्तीमध्ये. संजय भूषण हरणे यांच्याकडून विशाल मस्केला 500 रुपयाचे बक्षीस. सारंगधर अवतडे यांच्याकडून राहुल पाडळेला 500 रुपयाचे बक्षीस. राहुल पाडळे, आपलं बक्षीस घ्या. विशाल मस्केला 500 रुपयाचे बक्षीस ह्या मामाने दिले. सुदाम तात्या अवतडे तुम्ही दोघांनी दिले 500-500 रुपये बक्षीस. एक बोलू नका रे पोरांनो इथं. हे पोरं, हे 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 ही पोरं बोलतात, आता बोलू नका. दीपक शिंदे कन्नड, हात वरती करा. आणि संदीप काटकर जालना अशी कुस्ती लागते. पांडुरंग अवतडे यांच्याकडून राहुल पाडळेला 100 रुपयाचं बक्षीस आलंय, तेवढं 100 रुपयाचं बक्षीस घेऊन जावा. पैलवान एकनाथ राठोड यांच्याकडून विशाल मस्केला 100 रुपयाचं बक्षीस. विशालचं बक्षीस घेऊन जावा कोणतं.
सुनील दुधे यांच्याकडून अनिल पैलवानला 50 रुपयाचं बक्षीस.
एवढं काय पडाच किती विचारून घेऊन ठेवून घ्यायचं त्याला काय एवढं. वो आप रोज कुठे गप्पा गप फिट राहता हो. आप रोज आपण
संदीप काटकर जालन्याचा आखाड्यात लढतो, तो रंगनाथ परळकर वस्तादांचा भाचा आहे.
का काय होत राहतो
कुणीतरी पैलवान असलाच पाहिजे घराण्यात.
सकाळी हाऊस
भाचा, भाऊ, चुलता, पुतण्या कोण ना पैलवान करणारी माणसं ती. 8,000 रुपये इनामाला नाव सांगतो. सुभाष बामणे पैलवान आखाड्यावर फिरायला लागला, त्याला जोड पाहिजे.
इथे जाईन तर गिरले नाही काय यार, इथं काय ते इथं चक्कर आणे का नाटक हे
राहुल कसारे पुन्हा एकदा महाराष्ट्र चॅम्पियन आणि महाराष्ट्र पोलीस, त्यांना जोड पाहिजे.
8,000 रुपये.
हर्षदा माता व्यायामशाळेचा पैलवान आहे तो. आणि संपलेल्या कुस्तीत अर्जुन पुरस्कार काका पवारांचा पट्टा विजय झालेला आहे. 500 रुपयाचं बक्षीस त्यांना हासिल केलेलं आहे.
पाठवते का अंगो छोकरा पाठवते वाले पिछले साल में बहुत फिट रहते. पाठवते वाले ज्ञान फिट रहते बहुत. ओ अरे जाळी तुटन रे आमची.
भगवान कुबेर यांच्याकडून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीवरती प्रेम करून त्यांनी मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आणि राहुल पाडळे यांना 100 रुपयाचं बक्षीस भगवान कुबेर यांनीच दिलेलं आहे. राहुल पाडळे आपलं बक्षीस घेऊन जावा. अनिल पैलवान माझ्याकडे 50 रुपयाचं बक्षीस जमा आहे, आपलं बक्षीस घेऊन जावा.
बैठो रे, बैठो, नीचे बैठो ना. क्या करेगा?
हर्सुल गावचे भूमिपुत्र विलास बापू आवताडे, फुलंब्री मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार.